मीरा रोड येथे marathi न बोलण्याने एका मारवाडी माणसाला चांगला चोप दिला होता. त्यावरच आता अभिनेता रणवीर शौरीने आपला संताप व्यक्त केला आहे. मनसे कार्यकर्त्यांकडून झालेल्या हिंसाचाराच्या घटनेबद्दल संताप अभिनेता रणवीर शौरीने आपला संताप व्यक्त केला आहे. त्याने एक्सवर ट्विट करत असे म्हणाले की हे बरोबर नाही, काही भूते मुक्तपणे फिरत आहेत, लोकांचे लक्ष वेधण्यासाठी हे केले जात आहे, असे त्याने आपल्या एक्सवरती ट्विट केले आहे. मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या हिंसाचाराच्या घटनेवर आता अभिनेता रणवीर शौरीने देखील आपला संताप व्यक्त केला आहे. त्याने ट्विट करत असे म्हटले की काही भूते मुक्तपणे फिरत आहेत, लोकांचे लक्ष वेधण्यासाठी हे केले जात आहे, असे त्याने आपल्या ट्विटवरती सांगितले.